जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल आपण देवेंद्र फडणवीस साहेब यांचं संभाषण ऐकलं पोलीस भरती संदर्भात. पोलीस भरती आता पावसामध्ये का आपण घेतो आहे याचं मागचं त्यांनी कारण सांगितलं होतं. ते कारण बहुतेक जणांना पटलं पण असेल, बहुतेक जणांना पटलं पण नसेल. आता सर्वसाधारणपणे एकोणावीस तारखेपासून राज्यामध्ये पोलीस भरतीला सुरुवात झाली. पोलीस भरतीला सुरुवात होण्याच्या अगोदर पोलीस भरतीला येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण काय काय करत आहोत याबद्दल मीडियाच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती. काही ठिकाणी स्टँड बांधण्यात आले होते, काही ठिकाणी डांबरी रोड बांधण्यात केलं होतं. आता ठाणे सिटीचं शंभर मीटरला डांबरी रोड करण्यात आलं होतं तात्पुरता स्वरूपात. जर पाऊस जरी आला तरी त्याचं ग्राउंड घेतलं जाईल म्हणून. परंतु पहिला पाऊस ज्या पद्धतीने पडला सर्वच ठिकाणी, तर बहुतेक ठिकाणचं जे काही प्लॅन केलं होतं ते सगळं विस्कटलं आहे. आता ठाण्यामध्ये जर तुम्ही तो शंभर मीटरचा ट्रॅक जो बनवला होता तो अर्धा तर पाण्यातच वाहून गेलेला आहे. बाकीच्या ठिकाणी सुद्धा हीच अवस्था झालेली आहे. म्हणून सर्वच जेवढे पण विद्यार्थी पोलीस भरती देणारे आहेत ते सर्व पोरं विरोध करत होते की पावसाळ्यात पोलीस भरती नको, पावसाळ्यात पोलीस भरती नको. पण देवेंद्र फडणवीस साहेब काल म्हणाले पोलीस भरती घेण्याचं कारण. पहिले आपण ते कारण समजून घेऊया. तीन मुद्दे होते. एक, पावसात पोलीस भरती होणार म्हणजे होणार, म्हणजे आपण कितीही काही केलं, आपण कितीही काही बोललो तर पोलीस भरती कॅन्सल होणार नाही, हा पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा होता आचारसंहितामुळे आपण पोलीस भरती राबवत आहोत. म्हणजे आता विधानसभेची आचारसंहिता लागेल, निवडणुका होतील, त्यापेक्षा ते वेळ आणखी वाया नको जायला पाहिजे म्हणून आपण पोलीस भरती राबवत आहोत भर पावसामध्ये. ठीक आहे, दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, मुलांचं वय जास्त होत आहे, त्यामुळे मुलांचं नुकसान होईल, त्यांना दोन दोन भरती किमान भेटायला पाहिजे, त्यासाठी आपण पोलीस भरती घेत आहोत. आणि ज्या ठिकाणी पाऊस जास्त असेल त्या ठिकाणचं तारखा पुढे ढकलण्यात येईल, पण पोलीस भरती घेण्यात येईल. म्हणजे समजा आता ठाणे आहे तर या दिवशी जर पाऊस जास्त पडत असेल, ग्राउंड घ्यायला जमलं नाही, तर या विद्यार्थ्यांना तारीख समजा आज बावीस तारखेला ग्राउंड आहे तर त्यांची तारीख तेवीस ला किंवा चोवीस ला किंवा त्याच्यापेक्षा जास्त तारखेला सुद्धा देता येणार आहे. ओके, आणि तिसरा मुद्दा त्यांनी क्लिअर केला, समजा एखाद्याला ज्या तारखेला बोलवलं होतं त्या तारखेला जर ग्राउंड नाही देता आलं किंवा नाही पोचता आलं तर त्याला नंतर सुद्धा चान्स मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्यांचं ग्राउंड मिस होईल, समजा एखाद्याचा ग्राउंड मिस झाला देता आला नाही तर त्यांना सुद्धा परत सगळ्यांचं ग्राउंड झालं तेव्हा बोलवण्यात येईल किंवा त्यांनी अर्ज करायचा सांगायचा आहे की मी माझं या तारखेला ग्राउंड होतं, या या कारणामुळे मी आलो नाही किंवा येऊ शकलो नाही, तर मला पुन्हा चान्स देण्यात यावा, तर त्यांना सुद्धा चान्स मिळणार आहेत. अशा पद्धतीने नियोजन या पोलीस भरतीला झालेलं आहे. ओके, आता सुरुवात करूया. एकोणावीस तारखेपासून ग्राउंडला सुरुवात झाली. बाकीच्या ठिकाणी काही ठिकाणी ग्राउंड पण झाले, पण काही पोलीस आयुक्तामध्ये पावसात सुद्धा ग्राउंड घेतले. आपण व्हिडिओ बघितलं, फुटेज सुद्धा बघितलं. पाऊस चालू आहे, रोड पूर्ण खराब आहे, चिखल आहे, माती आहे आणि त्या मातीमध्ये एस आर पी एफ चे एस आर पी एफ चे जवान जे आता भरती होणारे आहेत, ज्यांचं भरतीसाठी त्यांचं भरती प्रक्रिया चालू आहे, त्यांचं ग्राउंड झालं. आता काही ठिकाणी हिंगोली झालं, काही इतर ठिकाणी झालं, त्या ठिकाणी पाऊस आला नाही पण उन्हामध्ये ग्राउंड घेतला, अशा कंप्लेंट आल्या. आणि जेव्हा या गोष्टींवरती सगळ्या माध्यमातून ज्यावेळेस चर्चा व्हायला लागली की नाही पोलीस भरती कॅन्सल व्हायला पाहिजे, असा प्रॉब्लेम येतोय, तसा प्रॉब्लेम येतोय, तेव्हा कुठेतरी देवेंद्र फडणवीस साहेब सर्वांसमोर आले आणि त्यांना मुद्दा क्लिअर करून दिलं, तुम्ही काही करा, आम्हाला पोलीस भरती कंप्लीट करायची आहे म्हणजे आहे. पण हे मुद्दे मुलांचं वय वाढेल, त्यांना परत संधी मिळणार नाही असे ते बोलले. पण जे मुलं अठरा तारखेपासून आंदोलनामध्ये आहेत, का आंदोलन करतायत, तर एक संधी पोलीस भरतीमध्ये आपल्याला मिळायला पाहिजे, या एक संधी पोलीस भरतीमध्ये मिळायला पाहिजे, यांच्याकडे बिलकुल यांचा प्रश्न सुद्धा घेतलेला नाही. चार पाच दिवस झाले ते आंदोलन करतायत, रात्रंदिवस मेहनत करतायत, त्यांचा विचार सुद्धा केला गेला नाही. पण मुलांचं काळजी बघा या ठिकाणी. तर असं असतं मित्रांनो, काही झालं, परिस्थिती कितीही वाईट असणार आहे, तुम्हाला पोलीस भरती द्यावीच लागणार आहे. तुमचा फॉर्म भरलाय, तुमचा जर तारीख आलेली आहे तर तुम्हाला जावंच लागणार आहे. पोलीस भरती कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढं ढकलणार नाही असं त्याने निश्चित केलेलं आहे. की काही झालं तरी पोलीस भरती आम्ही घेणार आणि ते घेणारच, यात काही शंका नाहीये. आता तुम्हाला हाय त्या परिस्थितीला सामोरे जावं लागणार आहे. ग्राउंडला जाताना गोष्टींची काळजी घ्यायची. एक का एक दिवस दोन दिवस पुरेल अशा पद्धतीने जे काही खाणं असेल, काजू बदाम असतील किंवा केळी वगैरे फ्रुट्स वगैरे असतील, असे फ्रुट्स तुम्हाला सोबत न्यायचं आहे, पाण्याच्या बाटल्या सोबत न्यायचा आहे. आणि पहा, ज्या आता नगरचा सुद्धा आज मी एक व्हिडिओ बनवला होता की नगर या ठिकाणी सुद्धा चालक या पदाची पोलीस भरती झाली. त्या विद्यार्थ्यांना आराम करायला पुरेशी जागा उपलब्ध करून दिली होती. त्यांना सांगितलं गेलं होतं की तुमचं या या यावेळेस सोळाशे मीटर होणार, त्यावेळेस सोळाशे मीटर होणार. त्याचबरोबर त्यांचं जेवणाचं सोय, नाश्ताची सोय, सर्व सुविधा नगर पोलीस आयुक्ताने केली होती.
त्याच पद्धतीने इतर जे काही भरती घेणारे आयुक्त असतील, आयुक्त साहेब असतील, यांनी सुद्धा अशाच पद्धतीने मुलांची व्यवस्था करून घ्यावी, जेणेकरून महाराष्ट्रातील कोणत्याही कानाकोपऱ्यातून मुलगा आला त्याला सुद्धा ही पोलीस भरती देता येईल, त्याचा वेळ वाया गेला नाही पाहिजे आणि त्याला एक संधी मिळायला पाहिजे. कारण तो पोलीस होण्याचं स्वप्न हे आज आणि उद्या बघितलेलं नसतं, तर हे जवळपास वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, काही काही मुलांचे सात सात वर्षापासून स्वप्न आहे. आणि जर प्रशासनाचा एका एका चुकीमुळे त्यांचं स्वप्न तुटत असेल तर याला जबाबदार सुद्धा प्रशासन असणार आहे. या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. बाकी विद्यार्थ्यांना तुम्हाला मी एकच सांगेन, परिस्थिती कितीही वाईट असू द्या, नुकसान आता जर ग्राउंडचे मार्क आपण जर एक अनालाइज केलं तर सर्वांनाच मार्क कमी मिळत आहेत. खूप असे कमी मुलं आहेत की ज्यांना जास्त मार्क मिळतात, पण जास्त जास्त मुलांना मार्क हे कमी मिळत आहेत. त्यामुळे तुमचं बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. आता काही काही मुलं डायरेक्ट मला कॉल करतायत, सर या ठिकाणी मी अठ्ठावीस मार्काचा ग्राउंड मारून आलो, मग मला लेखीला क्वालिफाईड होईल का? बघा भाऊ, अठ्ठावीस मार्काचा ग्राउंड मारून आलायस आणि अपेक्षा करतोय क्वालिफाईड होईल का? आणि कास्ट जर एस सी किंवा एस टी कास्ट मध्ये राहिलास तर ठीक आहे, एकदा चान्स मिळू शकतो, कारण मेरिट ग्राउंडची ऑलरेडी कमीच लागणार आहे, तुम्हाला माहिती आहे. पण किमान जास्तीत जास्त मार्क मिळवायचा प्रयत्न करा. बघा, ग्राउंडची मेरिट कमी लागणार आहे निश्चित आहे, पण एवढी पण कमी नाही लागू शकत. कमीत कमी तुम्ही तीस प्लस मारण्याचा प्रयत्न करा. ओके, आणि जर जर तुम्हाला जरी ग्राउंडमध्ये कमी मार्क मिळालेले असतील किंवा कमी मार्क आले असतील तरी मित्रांनो डगमगू नका, घाबरू नका. मी तुम्हाला तेच सांगतोय, कमी मार्क मिळाले असतील तरी सुद्धा तरी सुद्धा तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाईड होऊ शकता. कमी मार्क तीस प्लस जरी मार्क आले ना तरी तुम्ही टेन्शन घेऊ नका, कदाचित तुम्हाला चान्स मिळू शकतो. तर मेरिट किती काय लागेल, कशी लागेल, तर याचा अनालाइज आपण करणारच आहे, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेलच. पण सध्या तरी तीस जरी मार्क आले तरी घाबरू नका, ग्राउंड द्या, पूर्ण द्या, बघू मग शेवटी काय होतं ते. ठीक आहे.